नुकतंच वयात आलेली एक मुलगी, बापाची लाडकी परी, एका मुलाच्या प्रेमात पडली आणि त्यानंतर त्या मुलाने आणि तिने मिळून जे केलं ते पाहून संपूर्ण देश हादरला. ज्या वयात मुली आपल्या वडिलांकडे हट्ट करतात, स्वप्न पाहतात, त्याच वयात एका मुलीने आपल्या घरचे अशी वाताहत केली की ऐकणाऱ्यांचा थरकाप उडाला. एक मुलगी जी आपल्या वडील आणि लहान भावासोबत राहत होती. आईचं काही महिन्यांपूर्वीच हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं होतं. त्यानंतर तिचे वडील घरात स्वयंपाक करायचे, मुलाचे कपडे धुवायचे, शाळेचा डबा तयार करायचे. पण या मुलीचं प्रेम शेजारच्या एका टुकार पोराबरोबर जडलं. वडिलांना याचा विरोध होता. त्यामुळे तिच्या प्रियकराने आणि तिने मिळून एक प्लॅन बनवला आणि वडिलांचा आणि भावाचा काटा काढला. ते एवढ्यावरच थांबले नाही. जेव्हा वडील त्या रात्री शांत पडले होते, ते कायमचे झोपले होते, तेव्हा तिच्या प्रियकराने आणि तिने तिच्या मृत वडिलांशेजारीच असं लज्जास्पद कृत्य केलं की ते पाहून संपूर्ण महाराष्ट्राच्या डोळ्यात पाणी आलं. या प्रकरणाचा उलगडा तब्बल बहात्तर दिवसांनी झाला. जेव्हा पोलिसांनी या मुलाला आणि मुलीला पकडलं तेव्हा त्यांनी जे सांगितलं, अशा धक्कादायक गोष्टी उघड केल्या की जे ऐकून संपूर्ण महाराष्ट्रातल्या पालकांची झोप उडाली. ज्या मुलीला वडिलांनी फुलासारखं जपलं होतं, जो व्यक्ती त्या मुलीचा आई आणि वडील या दोघांची भूमिका पार पाडत होता, त्या बापासोबत या मुलीने काय केलं? तब्बल बहात्तर दिवसाच्या तपासानंतर या मुलाला आणि मुलीला अटक झाल्यानंतर त्यांनी काय असं धक्कादायक रहस्य उघड केलं की ज्यामुळे संपूर्ण देशात खळबळ उडाली. चला जाणून घेऊया या अतिशय धक्कादायक प्रकरणाचा संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. मुलगी आणि वडील यांचं नातं खूप प्रेमळ असतं. जगामध्ये प्रचंड उदाहरणं दिले जातात. एखाद्या पुरुषाला त्याच्या आईनंतर त्याची मुलगीच त्याची आई असते असं म्हटलं जातं. पण या मुलीने या नात्याला काळीमा फासण्याचं काम केलंय. ही घटना सुरू होते जबलपूरमधून आणि संपते महाराष्ट्रातल्या पुण्यामध्ये. जबलपूर रेल्वे मिलेनियम कॉलनीमध्ये एक बावन्न वर्षाचे राजकुमार विश्वकर्मा हे आपल्या दोन मुलांसोबत राहत होते. राजकुमार हे रेल्वे ऑफिसमध्ये सुपरिटेंडंट म्हणून कार्यरत होते. स्वभावाने अतिशय शांत आणि आपल्या कामाशी काम ठेवणारे. त्यांचं जग म्हणजे त्यांची दोन मुलं, त्यांची एक मुलगी जी नेटकीच वयात आली होती आणि त्यांचा एक छोटा मुलगा देखील होता. त्यांचं कुटुंब अतिशय सुखी होतं. पण या सुखी कुटुंबाला कोणाची तरी नजर लागली आणि एक वर्षापूर्वी राजकुमार यांच्या पत्नीचं म्हणजेच मुलाच्या आईचं हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं आणि त्या दिवशी त्या घरातलं हसणं खेळणं कायमचं संपलं. दोन्ही मुलं पोरकी झाली. पण राजकुमार यांनी हार मानली नाही. एखादा दुसरा व्यक्ती असता तर त्याने दुसरं लग्न केलं असतं, पण राजकुमार यांनी जो निर्णय घेतला तो खरंच कौतुकास्पद होता. त्यांनी ठरवलं की आता मुलांसाठी आई आणि बाबा दोन्ही आपणच व्हायचं. सकाळी उठून मुलांचा नाश्ता बनवायचे, त्यांचे कपडे धुवायचे आणि त्यानंतर ते ऑफिसला जायचे. राजकुमार यांनी स्वतःला झोकून दिलं होतं. त्यांना वाटलं होतं आपल्या प्रेमाने मुलांना मनातील आईची उणीव भरून निघेल. आपण जर असं वागलो तर मुलांना आईची आठवण येणार नाही. पण त्यांना कल्पना नव्हती की ज्या मुलीसाठी ते रात्रंदिवस खपत राहिले ती मुलगी त्यांचाच काटा काढणार होती. त्यांच्या आयुष्यात भविष्यात काय वाढून ठेवलं याची कल्पनाच त्यांना नव्हती. सुरुवातीला सगळं काही नॉर्मल होतं. वडील सकाळी सगळं आवरून, नाश्ता करून, डबा करून त्या ठिकाणी निघून जायचे. ते कामात व्यस्त राहायचे. मुलगी कॉलेजला जायची. पण खरंच आई होती त्यावेळेस मुलीवर लक्ष असायचं. पण आता आई घरात नसल्यामुळे मुलांकडे आता फारसं लक्ष नव्हतं. वडिलांचं लक्ष कायम कामात आणि संसारात होतं आणि खरं तर मुलं नेमकं काय करतात याच्याकडे थोडंसं दुर्लक्ष झालं. आणि त्याच वेळेस मुलीच्या आयुष्यात एंट्री झाली एका मुलाची, ज्याचं नाव होतं मुकुल सिंग. शेजारीच राहणारा मुकुल दिसायला रुबाबदार, सोशल मीडियावर रील्स बनवणारा आणि स्वटेल स्वतःला मॉडेल समजणारा. त्याचा अभ्यासात अजिबात डोकं चालत नसायचं, पण जिममध्ये आणि सोशल मीडियावर हवा करण्यात तो पटाईत होता. वयाच्या त्या नाजूक वळणावर मुलीला मुकुलचा हा दिखाऊपणा खरा वाटू लागला. मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं, प्रेमाचं रूपांतर वेडात. वडिलांना या गोष्टीची कुणकुण लागली होती. एक जबाबदार पिता म्हणून त्यांनी मुलीला अगदी बाजूला घेतलं, आधी थोडंसं समजावून सांगितलं. मुलगी हो म्हणाली, पण काही काळानंतर पुन्हा मुलगी तेच करताना सापडली. तेव्हा मुलीला त्यांनी चांगलंच खडसावलं, चांगलाच विरोध केला. पण मुकुलने त्या मुलीच्या मनाचा असा ताबा होत घेतला होता की तिला जन्मदात्या बापापेक्षाही हा काही महिन्याचा सोबती जास्त जवळचा वाटू लागला. मुकुल सिंग हा अत्यंत भपकेबाज आणि अतिशय वाईट वळणाला लागलेला एक तरुण होता. त्याचा बोलण्याचा प्रभाव त्या मुलीवर इतका पडला होता की त्यामुळे आता आपल्या जन्मदात्या बापाचा काटा करायला ती मुलगी तयार होणार होती. आणि ती तेवढंच थांबणार नव्हती, तर शांत पडलेल्या आपल्या वडिलांच्या शेजारी ती असं लज्जास्पद कृत्य करणार होती जे बहात्तर दिवसाच्या पोलीस तपासानंतर ती कबुली देणार होती. प्रकरण आता हळूहळू सुरू होत होतं. आता वडिलांनी विरोध केला, पण मुकुलच्या ब- म- बोलण्याने तिच्या मनावर अतिशय ताबा घेतला होता आणि ज्यामुळे तिच्या वडिलांनी दिलेले सल्ले तिला आता बंधन वाटू लागले होते. तेव्हा तिच्या प्रियकराने आणि तिने मिळून एक निर्णय घेतला, एक असा प्लॅन केला की ज्याचा विचार कोणतीच खरी आईबाबाची मुलगी करू शकत नाही. ज्या बापानं विरोध केला त्याच बापाला संपवण्याचा कट त्यांनी रचला. नेटकच वयात आली एक मुलगी, जिचं प्रेम तिच्यापेक्षा वयाने जास्त असणाऱ्या एका मुलाबरोबर झालं. त्याने तिच्या डोक्यात असंख्य चित्र विचित्र विचार टाकले. तिचं देखील त्या ठिकाणी या निर्णय फायनल झाला होता. एक दिवशी सकाळी सहा वाजता त्यांची वेळ ठरली, काळ ठरला. सकाळी सहा वाजता मुकुल मुलीच्या घराबाहेर येऊन उभा राहिला. कोणालाच कल्पना नव्हती आज काय होणार आहे. तो पहारा देत होता. सगळं काही ठरल्याप्रमाणे होत होतं. सकाळचे सहा वाजता आलेला आता सात वाजले होते. राजकुमार विश्वकर्मा रोजच्या प्रमाणे किचनमध्ये मुलांसाठी नाश्ता आणि डबा बनवत होते. त्यांना कल्पना नव्हती की त्यांच्या आयुष्याची ही शेवटची सकाळ असणार आहे. सात वाजता मुलीनं हळूच दरवाजा उघडला आणि मुकुल घरात शिरला. मुकुल हळूच घरात शिरला. राजकुमार स्वयंपाकात मग्न होते. त्यांची पाठ दरवाजाकडे होती आणि क्षणाचाही विलंब न लावता मुकुंदने जोरदार हल्ला केला. वडिलांना सावरण्याची संधी मिळाली नाही आणि एका क्षणात एका क्षणात तो घराचा आधारस्तंभ कोसळला. ज्या बापाने मुलीला जपलं त्यांचा प्रवास तिथेच थांबला.
ते तिथे खाली पडले. आता ते कधीच उठणार नव्हते. आता बापाचा तर काटा काढला होता, पण हे प्रकरण होत असताना चक्क ती मुलगी मोबाईलवर व्हिडिओ काढत होती. त्यानंतर पाच तास ते तिथेच होते. त्यानंतर त्यांनी पळ काढला, पण पळ काढण्याआधी पाच तास ते तिथेच बसून होते. त्या पाच तासामध्ये त्या शांत निश्चित पडलेल्या वडिलांच्या देहाशेजारी त्यांनी ते अतिशय लज्जास्पद कृत्य एकदा नाही तर दोन तीन वेळा केलं. जवळपास त्यावेळेसचे आठ वाजले असतील, सात ते आठ म्हणजे एक तासाचा अवधी गेला होता. घरातून काही आवाजाची चाहूल वॉचमनला लागली होती. ते धावत आला, पण घरातून कोणाचा प्रतिसाद आला नाही. कदाचित ती शेवटची धडपड असावी. तोपर्यंत खूप उशीर झाला होता. घरात सगळी शांतता होती. एवढं विचित्र हे पाहून एखादा माणूस पळून गेला असता. पण सकाळी नऊ वाजता जेव्हा त्यांचा दूधवाला आला तेव्हा मुलीने अत्यंत शांतपणे दरवाजा उघडला, दूध घेतलं आणि पुन्हा दरवाजा लावून घेतला. जसं काही झालंच नाही असं तिने भासवलं. त्यानंतर सकाळी अकरा वाजता मुकुल आपली गाडी घेऊन बाहेर पडला. त्याच्या हातात एक काळी बॅग होती. त्यानंतर दहा मिनिटांनी मुलगी घरातून बाहेर पडली, हातात फक्त मोबाईल. दोघांनी स्टेशन गाठलं आणि तिथून पळ काढला. ही घटना ज्या दिवशी घडली त्यानंतर तब्बल बहात्तर दिवसांनी पोलिसांनी शर्थीनं यांचा तपास केला. तो तपास अगदी जबरदस्त, म्हणजे जबलपूरपासून तो त्या ठिकाणी कधी बँगलोर, मथुरा, अयोध्या ते नेपाळ आणि त्यानंतर तो थांबला पुण्यामध्ये. तो जो प्रकार होता, जो तपास प्रक्रिया होती ती देखील अतिशय वेगानं त्या ठिकाणी करण्यात आली. सुरुवातीला पोलिसांना वाटलं की मुलीचं अपहरण झालं आहे, पण ठिकठिकाणी ते जागा बदलत होते. वेगवेगळे सीसीटीव्ही फुटेज समोर होते. जेव्हा एक सीसीटीव्ही फुटेज समोर आला तेव्हा मुकुल आणि ती मुलगी दोघी फरार झाले होते. ते दोघेही स्मार्ट होते. मुकुलने आपला फोन फेकून दिला होता, पण गुन्हेगार किती हुशार असला तरी पुरावा सोडतोच, म्हणून मुलीने वापरले एका एटीएम कार्डाने पोलिसांना दिशा दिली. बहात्तर दिवस, होय बहात्तर दिवस हे दोघे पोलिसांना चकवा देत होते. कधी बँगलोरला, कधी मथुरा, तर कधी अयोध्या. ते सतत आपली जागा बदलत होते आणि या तपासात नाव आलं ते पुण्याचं. पोलिसांना मिळालेल्या तांत्रिक माहितीनुसार ही मुलगी आणि मुकुल पुण्यात आल्याची शक्यता निर्माण झाली होती. पुण्यात त्यांनी आश्रय घेतला होता की पुण्याहून ते पुढे पळाले हा तपासाचा भाग आहे, पण पुण्याच्या कनेक्शनने या केसला वेगळं वळण दिलं. अखेर त्यांचं लास्ट लोकेशन हरिद्वार आणि तिथून पुढे नेपाळ सीमेकडे दिसू लागलं. मुकुल सिंग नेपाळला पळून गेल्याचा दाट संशय आहे, तर मुलीला हरिद्वार येथून ताब्यात घेण्यात आलं. आज ती मुलगी कायद्याच्या कचाट्यात आहे. मुकुलचा शोध सुरू आहे, पण मागे उरले आहेत फक्त प्रश्न. एका नवीनच वयात आलेल्या मुलीने असं का केलं? प्रेम आंधळं असतं हे मान्य, पण ते इतकं निष्ठुर कसं होऊ शकतं? ज्या बापाने पत्नीच्या मृत्यूनंतर मुलांना आईची उणीव भासू दिली नाही, त्या बापाच्या प्रेमात काय कमी पडलं होतं? सोशल मीडियाच्या आभासी जगात जगणारी आजची पिढी भावशून्य होत चालली आहे का? या घटनेने फक्त जबलपूर नाही तर प्रत्येक पालकाला अंतर्मुख होऊन विचार करायला भाग पडले. मुलाच्या हातात गॅजेट्स देताना त्यांच्या मनाचा ताबा दुसरा कोणी तर घेत नाहीये ना, हे पाहणं आता गरजेचं झालंय. तुम्हाला काय वाटतं, या विकृतीला जबाबदार कोण? सोशल मीडिया, संस्काराची कमतरता की वयाचा दोष? तुमचं म- मत कमेंटमध्ये नक्की मांडा आणि हो, आपल्या मुलांना वेळ द्या, त्यांच्याशी बोला, कारण संवाद तुटला की अशा दुर्दैवी घटनांना जागा मिळते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.